आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक ज्ञानगंगा. भूमिका. अनादी काळापासून मानव परमशांती, सुख, अमरत्व यांच्या शोधात भटकत आहे. तो आपल्या सामर्थ्यानुसार प्रयत्न करत आला आहे, परंतु त्याची ही अभिलाषा आज तागायत अपूर्णच राहिलेली आहे. असे होण्याचे एकमेव कारण म्हणजे की ती अभिलाषा पूर्ण करण्याच्या दिशेने जो मार्ग जातो त्याचे पूर्ण ज्ञान त्याला आज तागायत माहीत झालेले नाही. सर्व प्राण्यांची इच्छा अशी असते की कोणतेही कष्ट नसावेत, कर्म नसावेत, स्वादिष्ट भोजन मिळावे, सुंदर वस्त्रे परिधान करण्यासाठी मिळावी, वास्तव्यासाठी आलिशान निवासस्थान असावे, फिरण्यासाठी सुंदर बागबगीचे असावेत, मनोरंजनासाठी मधुर संगीत असावे, नाचावे, गात आनंदाने खेळावे, बागडावे, मौजमस्ती करावी, परंतु कधीही आजारी पडू नये, कधीही वृद्धत्व येऊ नये, कधीही मृत्यू येऊ नये, अशा अनेक इच्छा मानवाच्या मनात असतात. परंतु ज्या जगात आपण सर्वजण वास्तव्य करीत आहोत तेथे असे काहीही आणि कधीही नजरेत येत नाही आणि ते शक्यही नाही, कारण हा मृत्यूलोकच मुळी नाशवान आहे. या लोकातील प्रत्येक वस्तू नाशवान आहे. या लोकाचा राजा काल ब्रह्म आहे, जो दररोज 1 लाख मानवरूपी सूक्ष्म शरीरांचे भक्षण करतो. त्याने सर्व प्राण्यांना कर्म, भ्रम आणि पापपुण्यरूपी जाळ्यामध्ये अडकवून तिन्ही लोकांच्या पिंजऱ्यांमध्ये कैद करून ठेवले आहे. कबीर साहेब म्हणतात की कबीर तीन लोक पिंजरा भया, पाप पुण्य दो जाल, सभी जीव भोजन भये, एक खाने वाला काल. गरीब एक पापी एक पुण्य आया, एक हे सुम दलेल रे, बिना भजन कोई काम नहीं आवे, सभे जम की जेल रे. कर्म भ्रम कर्म म्हणजे सिद्धांत, जसे कराल तसे प्राप्त कराल वा भराल. भ्रम म्हणजे संशययुक्त ज्ञान जे वेद तसेच गीतेमध्ये काल ब्रह्मने प्रदान केले आहे. उदाहरणार्थ, फॉर एक्झाम्पल, गीता अध्याय 15 श्लोक 1 ते 4 मध्ये, तसेच अध्याय 4 श्लोक 31, 32, 34, अध्याय 7 श्लोक 18 मध्ये गीता ज्ञानदाता ब्रह्मने म्हटले आहे की हा संसार रूपी वृक्ष आहे, याचे मूळ म्हणजेच रूट्स वरती आहे, तसेच 3 गुणरूपी फांद्या खाली आहेत. जो या संसाररूपी वृक्षाविषयी संपूर्ण माहिती देईल तो पूर्ण संत म्हणजे तत्वदर्शी संत आहे. जसे खोड कोणता प्रभू आहे, फांदी कोण, तसेच 3 डहाळ्या कोणते प्रभू आहेत. येथे विचार काळात म्हणजे जे गीता ज्ञानामध्ये तुला सांगत आहे की मला या संसाराच्या रचनेचे ज्ञान नाही, कारण मला याच्या सुरुवातीपासूनचे म्हणजे प्रारंभ तसेच शेवटचं म्हणजेच अंतिम टोकाचं ज्ञान नाही. यासाठी कुणा तत्वदर्शी संताचा शोध घे. त्या तत्वदर्शी संतांच्या सांगितलेल्या भक्ती मार्गानुसार म्हणजे वे ऑफ वर्शिप साधना करून त्या परमपदाचा आणि परमेश्वराचा शोध केला पाहिजे.
जिथे गेल्यानंतर साधक पुन्हा या संसारात माघारी येत नाही, अर्थात पूर्ण मोक्ष प्राप्त करतो. ज्या पूर्ण परमात्मापासून या संसाररूपी वृक्षाचा विस्तार झाला आहे, अर्थात ज्या परमेश्वराने या सृष्टीची रचना केली आहे त्याची पूजा केली पाहिजे. मी म्हणजे गीता ज्ञानदाता देखील त्याच परमेश्वराच्या शरणमध्ये आहे. गीता अध्याय 3 श्लोक 31-32 मध्ये म्हटले आहे की गीतेमध्ये जे ज्ञान दिले आहे ते माझे मत म्हणजे विचार आहे. भलेही हे पूर्ण नाही तरी देखील अन्य साधना ज्या शास्त्रविधिरहित आहे त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. जो माझ्या मतानुसार साधना करत नाही तो व्यर्थ प्रयत्न करत आहे. पूर्ण परमात्म्याच्या साधनेपासून मिळणाऱ्या लाभांच्या तुलनेत गीता अध्याय 7 श्लोक 18 मध्ये गीता ज्ञानदाताने आपल्या साधनेपासून मिळणाऱ्या लाभास देखील अनुत्तम म्हणजे चुकीचे सांगितले आहे. अशा प्रकारे कालब्रह्मद्वारा सांगितलेले ज्ञान भ्रमयुक्त आहे. तो इच्छित नाही की कोणीही प्राणी या पिंजरारूपी कैदेतून निसटून बाहेर जावा. जीवात्म्यांना आपले स्वतःचे वास्तविक घर सतलोकाची माहिती मिळावी हेही तो इच्छित नाही. म्हणूनच त्याने आपल्या त्रिगुणी मायेने प्रत्येक जीवाला भ्रमिष्ट करून ठेवले आहे. मग मानवामध्ये या इच्छा आकांक्षा कुठून उत्पन्न झाल्या आहेत? इथे असे काहीही नाही. इथे आपल्या सर्वांना मरायचं आहे. सगळे दुःखी व अशांत आहेत. जी स्थिती आपण इथे प्राप्त करू इच्छितो अशा स्थितीमध्ये आपण आपल्या निज घरी सतलोकात राहत होतो. कालब्रह्मच्या लोकामध्ये आपण स्वेच्छेने येऊन अडकलो आणि आपल्या वास्तविक घराचा रस्ता विसरलो. कबीर साहेब म्हणतात की इच्छारूपी खेल न आया तातै सुख सागर नहीं पाया. या कालब्रह्मच्या लोकामध्ये शांती तसेच सुख औषधाला देखील सापडत नाही. त्रिगुणी मायाद्वारे उत्पन्न काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, राग, द्वेष, आनंद, दुःख, लाभ, हानी, मान, अपमान रूपी अवगुणांनी प्रत्येक जीवाला त्रस्त केलेलं आहे. इथे एक जीव दुसऱ्या जीवाला मारून भक्षण करतो, शोषण करतो, अब्रू लुटतो, धन लुटतो, शांती हिसकावून घेतो. इथे चारही दिशांना आग लागली आहे. जरी तुम्ही शांततेने राहू इच्छित असाल तरी दुसरे तुम्हाला तसे राहू देत नाहीत. तुमची इच्छा नसतानाही चोर चोरी करून घेऊन जातो, दरोडेखोर दरोडा टाकून घेऊन जातो, दुर्घटना घडून जाते, शेतकऱ्याचे पीक खराब होऊन जाते, व्यापाराचा व्यापार ठप्प होतो, राजाचं राज्य हिरावून घेतलं जातं, निरोगी शरीरामध्ये आजार उत्पन्न होतात. अर्थात इथे कोणतीही गोष्ट सुरक्षित नाही. राजाचं राज्य, इज्जतदाराची अब्रू, श्रीमंतांचं धन, ताकदवानाची ताकद आणि इथपर्यंत की आपण सर्वांची शरीर देखील अचानक हिरावून घेतली जातात. आई वडिलांच्या समोर तरुण मुलामुलीचा मृत्यू होतो. दूध पित्या बालकांना रडत विलाप करीत सोडत मातापित्यांचा मृत्यू होतो. तरुण बहिणी विधवा होतात आणि डोंगरा एवढं दुःख भोगण्याशिवाय यांच्याजवळ पर्याय उरत नाही. विचार करा, ही जागा वास्तव्याच्या लायकीची आहे काय? परंतु आपण नाईलाजास्तव येथे वास्तव्य करत आहोत, कारण की या कालच्या पिंजऱ्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नजरेस येत नाही आणि आपणास दुसऱ्यांना दुःखी करण्याची व दुःख सहन करण्याची सवय जडली आहे.
जर तुम्हाला या लोकामध्ये होत असलेल्या दुःखापासून बचाव करायचा आहे तर इथल्या प्रभुकालपेक्षाही परमशक्तियुक्त परमेश्वर म्हणजे परमअक्षर ब्रह्म यांची शरण ग्रहण करावी लागेल, ज्या परमेश्वराची भीती काल प्रभूला देखील आहे, ज्यांच्या भीतीमुळे तो हे उपरोक्त कष्ट त्या जीवाला नाही देऊ शकत. जो पूर्ण संतांनी सांगितलेल्या मार्गाने पूर्ण परमात्मा अर्थात परमअक्षर ब्रह्म म्हणजे सत्यपुरुष यांची शरण ग्रहण करतो, तो जोपर्यंत संसारामध्ये भक्ती करत राहील त्याला शेवटपर्यंत उपरोक्त कष्ट होणार नाहीत. जी व्यक्ती हे ज्ञान गंगा पुस्तक वाचेल त्याला ज्ञान होईल की आपल्याला मूळ घराचा विसर पडला आहे. ती परमशांती व सुख इथे नसून वास्तविक घरी सतलोकामध्ये आहे, जिथे ना जन्म आहे ना मृत्यू आहे, ना म्हातारपण ना दुःख, ना कोणता भांडणतंटा आहे, ना कोणता आजार आहे, ना पैशांची काही देवाणघेवाण आहे, ना मनोरंजनाचं काही साधन विकत घ्यायचं आहे. तिथे परमात्म्यांद्वारे सर्व काही निशुल्क व अविरत आहे. बंदीछोड गरीबदासजी महाराजांच्या वाणीमध्ये प्रमाण आहे की बिनही मुख सारंग राग सुन, बिनही तंती तार, बिना सुर अलगोजे बजे नगर नाच घुमार, घंटा बाजे ताल नग मंजीर डफ झांज, मुरली मधुर सुहावनी निसबासर और सांज, बीन बिहंगम बाजही तरक तंबुरे तीर, रागखंड नहीं होत है बंध्या रहत समीर, तरक नहीं तोरा नहीं नाही कशीस कबाब, अमृत प्याले मध पीवै जो भाटी चवै शराब, मतवाले मस्तानपुर गली गली गुलजार, संख शराबी फिरत है चलो तास बाजार, संख संख पत्नी नाचे गावे शब्द सुभान, चंद्रबदन सूरजमुखी नाही मान गुमान, संख हिंडोले नूर नग झुले संत हजूर, तख्त धनी के पास कर ऐसा मुलक जहूर, नदी नाव नाले बगे छूटे फुहारे सुन्न, भरे होद सरवर सदा नहीं पाप नहीं पुण्य, ना कोई भिक्षुक दान दे ना कोई हार व्यवहार, ना कोई जन्मे मरे ऐसा देश हमार, जहां संखो लहर मेहर की उपजय कहर जहां नहीं कोई, दास गरीब अचल अविनाशी सुख का सागर सोई. सतलोकामध्ये केवळ एक रस परमशांती व सुख आहे. जोपर्यंत आपण सतलोकीत जात नाही तोपर्यंत आपण परमशांती, सुख व अमरत्व प्राप्त करू शकत नाही. जेव्हा आपण पूर्ण संतांकडून नाम दीक्षा घेऊन पूर्ण परमात्म्याची आजीवन भक्ती करत राहू तेव्हाच सतलोकामध्ये जाणे संभव आहे. या ज्ञान गंगा पुस्तकाच्या माध्यमातून आम्ही जो संदेश देऊ इच्छितो त्यातून कोणत्याही देवी, देवता व धर्म यांची अवहेलना न करता सर्व पवित्र धर्मग्रंथांमधील लपलेल्या गूढ रहस्यांना प्रगट करून जे सध्याचे संत, महंत, आचार्य, गुरुसाहेब यांना पवित्र शास्त्रामध्ये लपलेली गूढ रहस्ये समजू शकलेली नाहीत, तो यथार्थ भक्तिमार्ग सांगू इच्छितो.
परमपूज्य कबीर साहेबजी आपल्या वाणीमध्ये म्हणतात की वेद कतेब झूटे ना भाई, झूटे हे सो समझे नाही. ज्या कारणामुळे भक्त समाजाची अपार हानी होत आहे, सर्व आपले तर्क व खोट्या गुरूंद्वारे सांगितली गेलेली शास्त्रविरुद्ध साधना करतात, ज्यामुळे ना मानसिक शांती मिळते, नाही शारीरिक सुख, नाही घर अथवा व्यवसायातून लाभ होत आहे. त्यातून परमेश्वराचा साक्षात्कार होत नाही आणि मोक्षही मिळत नाही. मग ही सर्व सुख कशी प्राप्त होतील? तसेच मी स्वतः कोण आहे, कुठून आलो आहे, का जन्म घेत आहे, का मृत्यू होतो आणि आपण दुःख का भोगत आहोत? शेवटी हे सर्व कोण घडवून आणत आहे? वास्तविक परमेश्वर कोण आहे, कसा आहे, कोठे आहे, तसेच कसा प्राप्त होईल? ब्रह्मा, विष्णू व शिव यांचे माता-पिता कोण आहेत आणि काल ब्रह्मच्या तुरुंगातून सुटका करवून घेऊन आपल्या वास्तविक हक्काच्या घरी म्हणजे सतलोकी कशा प्रकारे परत जाऊ शकतो, हे सर्व या पुस्तकाच्या माध्यमातून सांगितलं गेलं आहे, जेणेकरून हे पुस्तक वाचल्यानंतर सर्वसाधारण भक्तांचे कल्याण होऊ शकेल. हे पुस्तक सद्गुरू रामपालजी महाराजांच्या सत्संगांचा संग्रह आहे, जे सर्व सद्ग्रंथात लिहिलेल्या तथ्यांवर आधारित आहे. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की जे वाचक आवडीने व निष्पक्ष भावाने या पुस्तकाचे वाचन करून अनुकरण करतील त्यांचे कल्याण होणे शक्य आहे. आत्मप्राण उद्धार ही ऐसा धर्म नहीं और, कोटि अश्वमेघ यज्ञ सकल समाना भौर, जीव उद्धार परम पुण्य ऐसा कर्म नहीं और, मरुस्थल के मृग जो सब मर गए दौर दौर. भावार्थ, जर एका आत्म्याला सद्भक्ती मार्गावर लावून त्याचे कल्याण केले तर त्यापासून कोटी अश्वमेध यज्ञांचे फळ प्राप्त होते आणि त्याच्या बरोबरीचा दुसरा कोणताही धर्म नाही. जीवात्म्याच्या उद्धारासाठी केले गेलेले कार्य अर्थात सेवेपेक्षा दुसरे कुठलेही कार्य श्रेष्ठ नाही. आपले पोट भरण्यासाठी तर पशुपक्षीही दिवसभर भटकत असतात. त्याचप्रमाणे तो व्यक्ती आहे जो परमार्थी कार्य करत नाही. जीव कल्याणासाठी केलेलं परमार्थी कर्म सर्वश्रेष्ठ सेवा आहे. जीवांच्या कल्याणाचे कार्य न करता सर्व मानव मृगजळाच्या मागे धावणाऱ्या हरिणासारखे पळून पळून मरून जातात. हरिणाला काही अंतरावर पाणीच पाणी असल्याचा भास होत राहतो आणि तेथे पळत गेल्यावर तेथे जमीनच असते. त्यानंतर त्याच्या पुढेही त्याला पाण्याचा भास होतो, तेथेही तसेच घडते आणि पाणी न मिळाल्यामुळे हरिण पाण्याअभावी तडफडून मरून जाते. ठीक याचप्रमाणे जो प्राणी या काल लोकात आपण जिथे राहत आहोत तो त्या हरिणासारखी सुखाची आशा करतो. जसे निसंतान विचार करतो, अपत्यप्राप्ती झाल्यावर सुखी होईल. अपत्यप्राप्त व्यक्तींना विचारले तर त्यांच्या अनेक समस्या ऐकायला मिळतात. निर्धन व्यक्ती विचार करतो की पैसा मिळवून मी सुखी होईन, तर धनाढ्य माणसाला त्याची परिस्थिती विचारली तर त्याच्या ढीगभर समस्या ऐकायला मिळतात. एखादा राज्यप्राप्तीत सुख मानत असेल तर ती त्याची मोठी चूक आहे. राजाला म्हणजे मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती स्वप्नातही सुख मिळत नाही. जसे 4-5 जणांच्या कुटुंबाचा प्रमुखही परिवाराच्या व्यवस्थापनाच्या चिंतेने ग्रासलेला असतो, राजा तर एका क्षेत्राचा मुख्य असतो. त्याच्या व्यवस्थापनात स्वप्नात सुद्धा सुख राहत नाही. राजे लोक दारू पिऊन काही दुःख विसरायला बघतात, धन गोळा करण्यासाठी जनतेकडून कर वसूल करतात आणि जे राजे सत्यभक्ती करत नाहीत ते पुढच्या जन्मी पशुयोनी प्राप्त करून कर घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीकडे पशु बनून कर्ज फेडत बसतात. ज्या व्यक्ती मनमानी आचरण करतात किंवा भोंदू गुरूंकडून दीक्षा घेऊन भक्ती आणि धर्म करतात ते विचार करतात की भविष्यात सुखी होईन, पण सुख दूरच, त्यांना दुःखच प्राप्त होतं. कबीर साहेब म्हणतात की माझे हे ज्ञान असे आहे की जर एखादा ज्ञानी पुरुष असेल तर तो हे ऐकून हृदयात सामावून घेईल आणि जर तो मूर्ख असेल तर ते त्याच्या आकलन शक्तीच्या बाहेरचे असेल. कबीर ज्ञानी हो तो हृदय लगाई, मूर्ख हो तो गम ना पाई. ज्ञान गंगा हे पुस्तक वाचून सुप्रीम कोर्टाचे वरिष्ठ अधिवक्ता श्री सुरेश चंद्र यांनी सांगितले आहे की या पुस्तकाचे नाव ज्ञानसागर ठेवायला पाहिजे. अधिक माहिती ज्ञान गंगा या पुस्तकातून घ्यावी.